जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधासे त्वा बोधवावे, अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक 6, समास 7, सगुण भजन. वास्तविक आता हे ज्ञानदशक आहेत, 6वा 7वा. <clears throat> यामध्ये विविध आशंका, तत्वज्ञानाच्या गूढ कल्पना, गूढ संकल्पना या समर्थाने उकलून सांगितलेल्या आहेत. हे सांगत असताना स्वाभाविक प्रश्न येऊ शकतो सगुण भजनाचा. आणि ह्या मनुष्याचा स्वभाव आहे की त्याला काही कळायला लागलं की मला काही कळत नाहीये हा भाग सहन होत नाही, मला ते संपूर्ण आकलन झालं पाहिजे. म्हणजे शंका निरसन हे माणसाला केल्याशिवाय चैन पडत नाही. आणि शंका तेव्हा निर्माण होतात जेव्हा मी काही मार्गक्रमणा करतो. माझी जर मार्गक्रमणा झालीच नाही, मी जर काही करायला घेतलंच नाही, तर त्या कृतीबद्दल मला कधी प्रश्नच पडत नाहीत. मला प्रश्न पडतोय याचा सरळ अर्थ असा आहे की मी त्याच्यात काहीतरी करायला घेतलंय, मी त्याच्यात मार्गक्रमणा करायला घेतलेली आहे. आणि तसंच काहीसं शिष्याचं इथे होतं. <clears throat> तर इथे सगुणाच्या भजनाचं महत्त्व आपल्याला समर्थ सांगतात. इथे प्रश्न विचारतात, ज्ञाने दृश्य मिथ्या झाले तरी का पाहिजे भजन केले, तेणे काय प्राप्त झाले हे मज निरूपावे. मागच्या सगळ्या समासामध्ये परब्रह्म आत्मतत्वाबद्दल सांगितल्यानंतर जर समजा दिसणारं सगळं दृश्य हे मायेत येतं आणि त्याचा नाश होणार आहे, तर मी ज्याची उपासना करतो आहे त्या सगुण ईश्वराच्या उपासनेचं खरंच फलित आहे का? आणि ते मी कशासाठी करू? कारण ते नाशिवंत आहे आणि मला मिळवायचे ते शाश्वत आहे. मग जे नाशिवंत आहे त्याची मी उपासना करून जे नाशिवंतापेक्षा परे असणारं शाश्वत मला कसं बरं मिळणार? असा त्याला स्वाभाविक प्रश्न शिष्याला पडतो. तेव्हा समर्थ म्हणतात, सगुण नासिवंत आहे, तो काय विचारतो, सगुण नासिवंत ऐसे सांगता, पुन्हा भजन करावे म्हणता, तरी कशासाठी आता भजन करू?
तो विचारतो, सगुण नाशिवंत म्हणता आणि परत म्हणता त्याचंच भजन करा, म्हणजे दिसणारं सगळं दृश्य हे नाशिवंत आहे. आता दिसणारं सगळंच्या सगळं नाशिवंत झालं तर ज्या प्रभूची, ज्या ईश्वराची, ज्या आलंबनाची त्याच्या आधाराने मी उपासना करतो आहे तेही नाशिवंतामध्ये आलंय. आणि ह्या प्रश्न साधकाला पडलाय हे फार छान झालं, कारण हा प्रश्न पडलाय याचा अर्थ त्याने विचार करायला घेतलाय की सगळंच नाशिवंत आहे, हे त्याला पटल्याची खूण आहे. आता सगळं नाशिवंत आहे हे त्याला पटलंय, पण संपूर्ण रुजलेलं नाही, म्हणजे पचलेलं नाही. पटतंय पण पचत नाहीये, <laughs> अशी काहीशी त्याची अवस्था झालेली आहे. मला चांगलं खावंसं वाटतंय पण खावलं जात नाहीये, ही जी अवस्था असते तशीच त्याची झालेली आहे. मला कळतंय पण आता वळत नाहीये. इथे तो म्हणतो सगुण नाशिवंत म्हणता आणि पुन्हा भजन कशाला करायला सांगता. समर्थ हे सांगायला, समजावून द्यायला घेत असताना सुरुवात जी करतात ती पूर्ण वेगळ्या पद्धतीने करतात. <clears throat> म्हणजे त्या प्रश्नाचं डायरेक्ट उत्तर देत नाहीत पहिले. तर पहिले काय सांगतात, गुरुचे वचन प्रतिपाळणे हे मुख्य परमार्थाचे लक्षण, वचनभंग करिता विलक्षण सहजची होते. तुला पहिली आज्ञा म्हणजे ते समर्थ आपल्या शिष्याला सांगतात, तुला मुख्य आज्ञा काय आहे, गुरुने सांगितलंय त्याप्रमाणे कर. आणि हल्ली मला कळल्याशिवाय मी कळणार नाही, मला काही कळलं नाही तर मी करणार नाही, ही जी भूमिका झालेली आहे ती घातक आहे. कारण काही वेळा पुढे गेल्याशिवाय दिसत नाही. आपल्याला सगळं धुकं भरलेलं आहे, आता मला पुढचं काहीच दिसत नाहीये, मला फक्त 10 फुटावरचं दिसतंय, असं घनदाट धुकं आहे. आता मला फक्त 10 फुटावरचं दिसत असेल आणि मी जर तिथेच उभा राहिलो तर मला कायमस्वरूपी मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथून 10 फुटाचंच दिसत राहणार आहे. ह्याचाच वापर करून ज्या 10 फुटापर्यंत मला दिसतंय तिथपर्यंत मला मार्गक्रमणा करायला पाहिजे. ज्या क्षणी त्या 10व्या फुटावर मी पोचेन त्या क्षणी मला त्याच्या पुढच्या 10 फुटाचं मला दिसायला लागतं. म्हणून मला दिसत नाही, मी इथेच उभा राहीन, ही संकल्पना जी हल्लीची आहे त्याला पहिले छेद देतात. समर्थ म्हणतात तुला सांगितलंय त्याप्रमाणे मार्गक्रमणा करायला लागे, हे गुरुची आज्ञा आहे आणि त्याप्रमाणे तुला चालायचं आहे. कारण हे जे धुक्याचं उदाहरण आहे ते पक्क लक्षात ठेवा. मला 10 फुटापर्यंत तरी दिसतंय की नाही तिथपर्यंत मी जायला हवं, की त्याच्या पुढचं 10 फूट मला दिसायला घेणार आहे. समर्थ म्हणतात स्वामीची आज्ञा प्रमाण कोण करील प्रमाण, परंतु याचा काय गुण मज निरोपावा. शिष्य म्हणतो स्वामी, प्रभो, सद्गुरू, तुम्ही जे सांगितले ते मला प्रमाण आहे, त्याच्यात मला काहीच गैर वाटत नाही आणि ते मला शिरसावंद्य आहे, तरी पण कृपाळू होऊन मला हे समजावून सांगा. अशी जेव्हा तो म्हणतो शिष्यस्तेहम शाधिमाम त्वाम प्रपन्नम, मी आता तुझा शिष्य झालोय प्रभो, मला सांग. की मग समर्थ म्हणतात मला एक सांग बघू, असं समर्थ म्हणतायत, मला एक सांग बघू, तुला दिवसभरात काय काय करावं लागतं. शिष्य म्हणतो करणे लागे भोजन, करणे लागे उदक प्राशन, मळमूत्र त्याग लक्षण तेही सुटेना. म्हणजे मला जेवावं लागतं, मला झोपावं लागतं, मला पाणी प्यायला लागतं, मला आंघोळ करावी लागते, मला ह्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी लागतायत. मग समर्थ म्हणतात <clears throat> जर समजा हे सगळं तुला करायला लागतंय तर फक्त सगुण भजनच तुला मध्ये कसं येतंय? जे तुझ्या देहाला सगळं करावं लागतंय ते पण मायेतलंच आहे आणि सगुण उपासना पण मायेतली आहे. मग फक्त तुझं ज्ञान हे त्या सगुण उपासनेलाच लावतोयस, हे सगळं मिथ्या आहे. हे ज्ञान तू फक्त सगुण उपासनेला लावतोयस, पण तुझ्या देहासंदर्भात ज्याच्याशी तू आसक्त झालेला आहेस आणि ज्याच्याशी तू जोडला गेलेला आहेस त्या संदर्भात हे ज्ञान उपजत नाहीये. तिथे तुला जेवण खाण म्हणजे मळमूत्र विसर्जनापासनं जेवण खाणापर्यंत आंघोळीपर्यंत सगळंच्या सगळं लागतंय. ते जसं लागतंय, ते जसं आवश्यक आहे तसंच सगुणाचं भजन आवश्यक आहे. जोपर्यंत समर्थ म्हणतात आमुचे कुळी रघुनाथ, रघुनाथ हे आमुचा परमार्थ, जो समर्थाचाही समर्थ देवा सोडविता. आमचा जो रघुनाथ आहे तो आमचा स्वामी आहे आणि तो सकळ देवांना सोडवणारा असा तो महान ईश्वर आहे. म्हणजे इथे ईश्वर असल्याचा समर्थ पहिले त्याच्या बुद्धीमध्ये प्रकाश करतात. तो ह्या चराचर सृष्टीचा ईश्वर आहे. याचा अर्थ हा ईश्वराच्या अभिमान धारण केल्यामुळे हे चराचर सृष्टी चालू आहे. अभिमान धरणे याचा अर्थ ते धारण करणे असतो. मला एखाद्या गोष्टीचा अभिमान आहे, म्हणजे मी एखादी नवीन गाडी घेतली तर त्या गाडीचा मला नवीन घेतल्यानंतर तो अभिमान असतो, म्हणून त्या अभिमानामुळे त्या गाडीवर एक स्क्रॅच येणार नाही याची मी पूर्ण दक्षता घेत असतो. मी नवीन वस्तू घेतली की अत्यंत नेटकेपणाने वावरतो, हाताळतो, कारण त्याचा मला अभिमान असतो, मी त्याला धारण करतो. तसं ईश्वराने हे सृष्टी धारण केलेली आहे. म्हणजे माझा जो राम आहे त्या राम त्याने धारण केल्यामुळे ही सृष्टी चालू आहे. त्याचे आम्ही सेवक जन. मग आम्ही कोण आहोत? तर त्याचे आम्ही सेवक आहोत. आणि त्याची सेवा केल्यामुळे सेवेकरिता झाले ज्ञान. त्याची सेवा केल्यामुळे खरं ज्ञान आम्हाला प्राप्त होणार आहे. 10 फूट दिसतंय, मी 10 फुटावर मार्गक्रमणा करायला घेणार आहे की पुढचं 10 फूट मला दिसायला लागणार आहे. समर्थ म्हणतात तेथे अभाव धरता पतन पावो अभक्तपणे. मी तिथे जर अभाव धरला तर अभक्त म्हणून माझं पतन होईल, ते चालायचं नाही. तरी आता ऐसे न करावे, रघुनाथ भजनी लागावे, तेणेची ज्ञान बोलावे, चळेना ऐसे. त्यामुळे आता बाकी सगळं सोड डोक्यातनं आणि त्या सगुण रामाच्या भजनाला लाग. त्या सगुण रामाच्या भजनाने जे ज्ञान होईल त्याने ते निर्गुण निराकार तुझ्या अंगी पक्क ठसणार आहे. तेणेची ज्ञान बोलावे चळेना ऐसे. जे न ढळणारं ज्ञान आहे म्हणजेच खरं ज्ञान आहे, ते तुला बोलता येईल.
रघुनाथ भजने, या रघुनाथाच्या भजनाने काय होतं? तर समर्थ म्हणतात रघुनाथ भजने ज्ञान झाले, रघुनाथ भजने महत्त्व वाढले, म्हणून या तुवा केले पाहिजे आधी. म्हणून तू आधी काय कर, या रघुनाथाचं भजन कर, म्हणजे त्याची उपासना कर, त्या सगुण रामाची उपासना कर. म्हणजे काय होईल? ज्ञानबळे उपासना, आम्ही भक्त जरी मानू ना तरी या दोषाच्या पतना पावू अभक्तपणे. मी जर ज्ञानाच्या आधाराने, म्हणजे सगळं जग हे मिथ्या आहे, ह्या ज्ञानाच्या आधाराने सगुण रामाची उपासना जर सोडली, ती जर केली नाही, कारण ती सगुणात येते म्हणून, या निर्गुणाच्या आधाराने मी जर सगुण सोडलं तर मी अभक्त ठरेन, म्हणजे मी विभक्त होईन, म्हणजे रामापासनं मी वेगळा होईन आणि मी पतित होईन, म्हणजे मी रामापासनं वेगळा खाली पडेन. देहास लागली उपासना, मग ते करायचं कसं? किंबहुना त्या मूळ प्रश्नाचं उत्तर आता समर्थ देतात. समर्थ काय म्हणतात? देहास लागली उपासना आपण विवेके उरेना, ऐसी स्थिती सज्जना अंतरीची. हे मुख्य उत्तर आहे त्याचं. मी सगुण भजन केलं तरी करणारा जो सगुण भजन आहे, जो सगुण भजन करतोय, ज्याचं सगुण भजन करतोय आणि ते सगुण भजन हे सगळंच्या सगळं मायेत येतं. मग या देहाने सगुण भजन केलं काय आणि नाही केलं काय? जर समजा हे मिथ्याच आहे तर केलं काय नाही केलं काय तुला काय फरक पडणार आहे? समर्थ म्हणतात देहास लागली उपासना. सगळी उपासना कोण करतंय? देह करतोय. देह कसा आहे? मिथ्या आहे. ज्याची उपासना तो कोण आहे? सगुण आहे, तोही मिथ्या आहे. म्हणजे जी उपासना आणि उपासक आहे ते दोन्ही मिथ्या आहे. ते मिथ्या म्हणजे स्वप्नातलं आहे, ते चाले का नाही? काय बिघडलं त्याने? माझं काही बिघडत नाही. समर्थ म्हणतात आपण विवेके उरेना, विवेकाच्या आधाराने मी उरतच नाहीये, म्हणजे मी वेगळा उरत नाहीये. इथे वेगळा शब्द गुप्त आहे. मी वेगळा उरत नाहीये, मी त्या रामाशी ऐक्य पावतोय. त्यामुळे उपासना करणारा कोणी उरतच नाहीये. मग उपासना चालू राहिली काय न राहिली काय? उदाहरणार्थ मला एखाद्या चित्रपटगृहात मी गेलो आणि चित्रपट मला आवडला नाही म्हणून मी चित्रपटगृहातनं बाहेर आलो. आता माझ्या मागे चित्रपट चालू राहिला काय आणि न राहिला काय, काही फरक पडतोय का आपल्याला? काही फरक पडत नाही. का? कारण मी त्या चित्रपट बघणारा आणि त्या चित्रपट ह्याच्यापेक्षा विभिन्न झालोय, मी वेगळा झालोय. आणि म्हणून ते असलं काय आणि नसलं काय काही फरक पडत नाही. तसं उपासक जो आहे तो भक्तिभावाने या रामाची उपासना म्हणजे ईश्वर उपासना करत राहतो.
पण त्याच्या आत हे ठसलेलं असतं की मी कोण आहे, म्हणजे मी त्या देवाहून म्हणजेच त्या आत्मतत्वाहून भिन्न नाही. समर्थ म्हणतात सकळ मिथ्या होऊन जाते हे रामभजने कळो येते. हे सगळं मिथ्या आहे हे केव्हा कळतं? हे त्या रामाची उपासना केलं की ठसतं हे मिथ्या आहे. हे मिथ्या आहे हे कळलं, पण हे ठसत नाही आहे. म्हणजे मला एखादा रोग झाला, धरून चला डायबिटीज झालेला आहे मला, तर साखर ही मला चांगली नाही हे मला कळतंय, पण तरी खावंसं जे वाटतंय की नाही, म्हणजे ते ठसलेलं नाही आहे की मला साखर चालणार नाही. तसं सकळ मिथ्या होऊन जाते, हे सगळंच्या सगळं मिथ्या आहे हे कळतं केव्हा? हे रामभजने कळो येते. हे रामाचं भजन केलं म्हणजे रामाची उपासना केली की आत ठसतं हे मिथ्या आहे. दृश्य ज्ञानियांचे निमते स्वप्न जैसे, असे जे ईश्वरोपासना करून ज्ञानी होतात त्यांच्या दृष्टीने हे सगळं उपासना अधिक विश्व सगळंच्या सगळं हे स्वप्नवत आहे. त्यामुळे तो स्वप्नवतच आहे, ते खोटंच आहे. मग देह ते करे का नाही, न करे का नाही, त्यांना त्याचा फरक पडत नाही. पण भक्ती एवढी दृढ आहे की देहाकडनं ज्याची उपासना करत आलेलो आहे ते जे सवय पडलंय ते मात्र तसंच चालू राहतं. म्हणून रामोपासना किंवा ईश्वरोपासना म्हणजे सगुण भजन हे अत्यावश्यक आहे. सगुणाच्या आधारे निर्गुण पाविजे निर्धारे. समर्थांची ओवी आहे, सगुणाच्याच आधाराने मला निर्गुण निराकारापर्यंत जाता येणार आहे. मी शिडीच्याच आधाराने वर चढतो, पायऱ्यांच्या आधाराने मी दुसऱ्या मजल्यावर चढतो. मला पायऱ्या तर सोडाव्या लागतात, तेव्हा पायऱ्या सोडल्याशिवाय मी माझ्या घरात जात नाही, पण पायऱ्यांशिवाय मला माझ्या घरात जाता पण येत नाही. तेव्हा पायऱ्या आवश्यक आहेत मला जर घरी जायचं असेल तर, पण पायऱ्या म्हणजे माझं घर नाही आहे. माझी ईश्वरोपासना हे माझ्या पायऱ्या आहेत, मी त्याच्या आधाराने निर्गुण निराकार परमात्म्यात विलीन होणार आहे, पण त्याचा मार्ग त्या पायऱ्या म्हणजे सगुण साकार आहे. आणि म्हणून ईश्वरोपासनेशिवाय मी शुद्ध होत नाही आणि शुद्धतेशिवाय मी ऐक्य पावत नाही. म्हणून हा समास खूप महत्त्वाचा आहे. ह्या समासामध्ये काही छान ओव्या आहेत की ज्या रामाच्या म्हणजे ईश्वरोपासनेबद्दल प्रतिपादित करतात. समर्थ म्हणतात, रघुनाथ स्मरोनी कार्य करावे ते तत्काळची सिद्धी पावे, करता राम हे असावे अंतर्यामी. रघुनाथाच्या स्मरणाने जे कार्य कराल ते तत्काळ सिद्ध होईल, म्हणजे पूर्ण होईल. पण आत काय भाव असावा, तर राम करता आहे, मी करता नाही.
करता राम मी नव्हे आपण, ऐसे सगुण निवेदन, निर्गुण ते अनन्य निर्गुणची होईजे. करता कोण आहे? राम आहे. मी इथे करता नाही, हे पक्क ठसावं लागतं. मग मी जर करता नसेल, राम करता असेल, तर मला यश मिळणारच आहे. कारण मी करता ऐसे म्हणसी तेणे तू कष्टी होसी. मी करता आहे म्हणजे हे सगळं माझ्यामुळे चाललंय असं जर वाटायला लागलं तर मला अपयश येतं. पण तेच हे सगळं राम करतो आहे तर रामाला अपयश माहितीच नाही, त्यामुळे त्या कार्याला यशच येतं. पण ती भावना आत पक्की हवी, मात्र दृढ हवी. समर्थ म्हणतात, मी करता ऐसे म्हणसी तेणे तू कष्टी होसी, राम करता म्हणता पावसी यशकीर्ती प्रताप. तू राम करताय असं पक्क ठसलं म्हणजे आतून खरोखर वाटणे की हे रामच करतोय, की मग आपल्याला यश, कीर्ती आणि प्रताप तिन्ही गोष्टींची प्राप्ती होते. मग समर्थ म्हणतात, मनी धरावे ते होते, विघ्न अवघेची नासोनी जाते. मी जे मनात धरेन ते सगळंच्या सगळं होतं, कारण माझं मन उरत नाही, आता उरतं ते ईश्वराचं मन. त्यामुळे ईश्वराच्या मनात जे येणारे तेच माझ्या मनात उमटणारे, कारण मी वेगळा उरलो नाही. आणि म्हणून मग अशा साधू संतांच्या मनात जे येतं ते ईश संकल्पाने येतं, म्हणून त्यांच्या मनात आलेलं तसंच्या तसं सत्यामध्ये घडतं. मनी धरावे ते होते, विघ्न अवघेची नासोनी जाते. केव्हा कृपा केलिया रघुनाथे प्रचित येते. त्याची कृपा झाली की मग हे जमतं. त्याची कृपा व्हावी म्हणून आपण समर्थांना प्रार्थना करूया. जय जय रघुवीर समर्थ.